आज आपण गौरी आगमनासाठी ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवत आहोत. त्या अगदी दोन कप पिठामध्ये ताटभर चकल्या बनतात आणि आवाजावरून कळलं असेल किती कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतायत ते. तेलामध्ये चकली तुमची अशी कधी पसरली आहे का? तर ती होऊ नये म्हणजे काय करायचं ह्याचे उपाय आपण चकली बनवताना सांगितलेले आहेत. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर आपण चकली बनवायला घेऊ. इथं मी ज्वारीचं पीठ घेतले आणि ज्वारीचं पीठ चाळून घेणं फार महत्त्वाचं आहे. ज्वारीचं पीठ आपण दोन कप घेतले आणि ते चाळून घेणार आहोत, का तर त्यामध्ये आपण कोंडा असतो, कारण की ज्वारीचं पीठ आपण जाड दळून आणतो. ही रेसिपी माझ्या आजीची आहे. आता आपण चकलीच्या पिठामध्ये मोहन घालतोय, त्यासाठी मी दोन कप ज्वारीच्या पिठासाठी पाव कप तेल वापरलेलं आहे. हे तेल आपण अगदी कडकडीत गरम करून घेणार आहोत आणि कडकडीत गरम झालं की आपण ते ते तेल पिठामध्ये ओतणार आहोत. अगदी कडकडीत तेल ओतलं की पिठाचा वास खूप सुंदर येतो आणि पीठ खूप हलकं होतं. आता हे मोहन आपण पिठाला सगळीकडे लावून घेणार आहोत. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे मी इथं चमच्यानं अगोदर लावून घेतलं आणि नंतर आपण पिठाला हातानं चोळून मोहन लावून घेणार आहोत. आता आपण पीठ मळणार आहोत. तर पीठ मळायसाठी आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेणार आहोत. तर दोन कप पिठासाठी बरोबर दोन कप पाणी घ्यायचं आहे, कमी जास्ती अजिबात करायचं नाही, हे परफेक्ट प्रमाण आहे. आणि हे पाणी पूर्ण उकळवून घ्यायचं आणि आपले कोरडे मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. इथं मी मोठे दोन चमचे लाल तिखट घातले, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि दोन चमचे मोठे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. शिवाय यामध्ये आपण एक चमचाभर ओवासुद्धा घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद घालायची म्हणजे कलर खूप जास्त स्ट्रॉंग येत नाही, हळदीनं खूप सुंदर कलर येतो आणि चवही थोडीशी छान येते. पाणी पूर्ण उकळवून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये आपलं हे जे पीठ आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे पाण्यामध्ये पीठ घालून आपण झाकून ठेवणार आहोत. ही चकली अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत होते, खूप सुंदर लागते ही चकली. नक्की ट्राय करून पहा, अतिशय झटपट बनते. अर्ध्या तासामध्ये दोन कप पिठाच्या ताटभर चकल्या बनतात. पाण्यामध्ये पीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर आपण याला झाकण लावून पंधरा ते वीस मिनटं ह्याला वाफ काढायला आपण तसंच ठेवणार आहोत. गॅस पूर्ण बंद करायचा आहे, अगोदरच आपण गॅस बंद केलेला आहे, गॅस चालू ठेवायचा नाही. पाण्यामध्ये पूर्ण पिक्स पीठ मिक्स झालं पाहिजे. पंधरा मिनटानंतर उघडल्यानंतर पिठाला छान वाफ बसलेली आपल्याला जाणवायला लागतं, पीठ पूर्ण शिजलेलं आहे हेही जाणवायला लागतं. आता हे थंड करून घ्यायचं. खूप जास्त गरम असतं हे पीठ. मी आता हे बाऊलमध्ये काढून घेते आणि आता हे मळून घ्यायचं आहे पीठ आपण. पिठाला आपल्या छान एकदम वाफ बसलेली आहे आणि सगळ्या मसाल्यांचा वास पिठामध्ये गेल्यामुळं अतिशय सुंदर असा वास येत आहे.
पीठ आता आपण हे थोडं मळून घेणार आहोत, पण इतकं गरम आहे, हाताला खूप चटके लागत आहेत. पीठ खूप गरम असल्यामुळं बाऊलमध्ये मला काही मळता येत नव्हतं, त्यामुळे मी परातीमध्ये काढून थंड करायसाठी पसरून ठेवलं पीठ. पीठ पसरून ठेवलं की लवकर थंड होतं आणि आपल्याला मळता येतं व्यवस्थित. तर पाहू शकताय पाच मिनटं मी असं पसरून ठेवलं परातीमध्ये पीठ, त्यामुळे छान गार झालं आणि नंतर मग आपण हा मळून घेतलेला आहे पीठ. अगदी सॉफ्ट आपण जसं भाजणीचं पीठ असतं त्या पद्धतीनं आपलं पीठ झालेलं आहे. आता याचा आपण गोळा करून घेणार आहोत आणि सोऱ्यामध्ये भरून घेणार आहोत चकल्या पाडण्यासाठी. सुरुवातीला कधीही चकली करताना थोडंसंच पीठ आपण सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. आपलं पीठ कसं झालं आहे हे अगोदर चेक करायचं. तेलामध्ये एक चकली सोडून बघायची आणि नंतर आपण बाकीच्या चकल्या पाडून घेणार आहोत. चकल्या नेहमी कागदावरती पाडाव्या म्हणजे उचलायला येतात व्यवस्थित. आता तेल छान गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्याशिवाय अजिबात चकली सोडायची नाही. हे पीठ आहे ज्वारीचं पीठ आहे, याला अजिबात चिकटपणा नसतो, तरी आपण वाफ काढल्यामुळं थोडं त्याला चिकटपणा आलेला आहे. आता आपण कागदावरती या चकल्या पाडून घेणार आहोत. सुरुवातीला एक चकली पाडून घेऊन आपण ही चकली तेलामध्ये सोडून पाहणार आहोत की आपली चकली पसरत नाही ना, व्यवस्थित होते ना. नंतर आपण बाकीच्या चकल्या पाडून घेणार आहोत. ज्वारीच्या पिठाची चकली असूनसुद्धा अतिशय सुंदर अशी काटेरी चकली आपली बनलेली आहे. छान सुंदर चकल्या बनतात, कुरकुरीत बनतात. तेल सुरुवातीला चेक करून पाहायचं, पीठ टाकून बघायचं. पीठ जर लगेच वरती आलं तर म्हणायचं आपले तेल गरम झाले आणि त्यामध्ये चकली सोडायची. पाहू शकताय साईडून अशी कागदावरून उचलून साईडून अशी चकली आतमध्ये कधीही सोडायची, मध्ये सोडली तर चकलीचे तुकडे होऊ शकतात. नेहमी चकली सोडताना तेलाच्या कढईच्या कड साईडने सोडायची, म्हणजे व्यवस्थित चकली तेलामध्ये सुटते. चकली तेलामध्ये घातल्यानंतर जोपर्यंत चकली वरती येत नाही आणि कडक होत नाही तोपर्यंत चकलीला झारा लावायचा नाही, नाहीतर मग चकली तुटायचे खूप चान्सेस असतात. पाहू शकता अतिशय सुंदर कुरकुरीत अशी आपली चकली झालेली आहे. पहिली चकली तर अतिशय व्यवस्थित छान झालेली आहे, व्यवस्थित तळून निघालेली आहे. तू काय झालं, मी दुसरी चकली सोडली आणि तेलामध्ये अशी पसरली. आता काय करावं, पण अजिबात घाबरायचं नाही, ह्याच्यावरती तुम्हाला नक्की उपाय सांगते. आपण पीठ भिजवताना कोणताही चिकट पदार्थ यामध्ये घातला नव्हता आणि ज्वारीचं पीठ हे माझं जुनं होतं, त्याच्यामुळे ह्याचा चिकटपणा खूप कमी झालेला होता. त्यासाठी आता आपण चिकटपणासाठी म्हणून दोन ते तीन चमचे फक्त डाळीचं पीठ घालणार आहोत. यामध्ये दुसरं कोणतंही पीठ घालायचं नाही. डाळीचं पीठ कुठलंही चकल्या तुम्ही करा, म्हणजे भाजणीच्या करा किंवा कुठल्याही चकल्या तुम्ही करताना जर तुमच्या प चकल्या तेलामध्ये फसत असतील त्यावेळेला तुम्ही त्या त्या पिठामध्ये दोन ते तीन चमचे डाळीचं पीठ घालायचं आणि न पाणी घालता तुम्ही घट्ट असं पीठ मळायचं. चकल्या पीठ जर पातळ झालं तरीही तुमच्या चकल्या फसू शकतात, त्यामुळं पीठ अगदी चकलीचं घट्ट असलं पाहिजे. चकलीचं पीठ चकलीला काटे येऊ इथपर्यंत घट्ट असलं पाहिजे. आता आपण ह्या सगळ्या चकल्या कागदावरती पाडून घेणार आहोत आणि नंतर मग तळून घेणार आहोत. तुम्ही ही चकली बनवताना असं कधी झालं होतं का आणि तुम्ही त्यावरती काय उपाय केला होता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच वेळेला बायका गव्हाचं पीठ घालतात, परंतु गव्हाचं पीठ हे ता वातड असतं, त्यामुळे तुमच्या चकल्या अशा मऊ होतात. त्यामुळे कधी गव्हाचं पीठ घालायचं नाही. नेहमी कधी असं झालं तर डाळीचं पीठ घालायचं.
छान पीठ मळून झाल्यानंतर आणि आपल्या चकल्या छान पाडून झाल्यानंतर आता पहा मी तेलामध्ये चकल्या सोडत आहे, परंतु एकही चकली त्यानंतर माझी तुटली नाही. अतिशय सुंदर अशा चकल्या बनल्या, एकही तुटली चकली शेवटपर्यंत तुटली नाही. आणि शिवाय चकलीची टेस्टसुद्धा अजिबात चेंज झाली नाही. अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा चकल्या बनल्या, सगळ्यांना खूपच आवडल्या आणि कुणालाही समजलं नाही की ह्या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या आहेत. सगळ्यांना असं वाटलं की भाजणी करून बनवलेल्या ह्या चकल्या आहेत. अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि टेस्टला म्हणाल तर अतिशय सुंदर लागतात. ज्याप्रमाणे आपण थालीपीठ कसं करतो त्या पद्धतीने ह्या चकलीची टेस्टही खूप सुंदर येते. पाहू शकताय आपल्या सुंदर कि किती सुंदर चकल्या झालेल्या आहेत. तुम्हाला तरी हे बघून असं वाटतंय का ह्या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या आहेत? नंतर खूप सुंदर अशा चकल्या बनल्या, नक्की ट्राय करून पहा. आणि दोन कप पिठामध्ये साधारण ताटभर चकल्या बनतात. तुम्हाला गौराईसाठी पुढं ठेवायसाठी चकल्या पाहिजे असतील तर अतिशय सुंदर आहेत ह्या चकल्या, अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होतात. तुमचं पीठ आत्ता लगेच दळलेलं म्हणजे दोन दिवसापूर्वी दळ दळलेलं असेल तर तुम त्यामध्ये तुम्हाला डाळीचं पीठ टाकण्याची अजिबात गरज लागणार नाही. माझं पीठ हे आठ दहा दिवसाचं पीठ आहे, त्यामुळे थोडंसं जुनं झालेलं आहे, त्याचा पिठाचा चिकटपणा अजूनही कमी झाला होता, त्यामुळं आपण त्यामध्ये डाळीचं पीठ घातलेलं आहे. बघा बरं किती सुंदर अशा चकल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. फक्त एवढंच आहे की कुठल्याही पिठाची तुम्ही उकड काढलेली असेल तर त्या पिठाच्या चकल्या तुम्हाला खुसखुशीत होतील, पण थोड्याशा तेलकट होतातच. काय मग आवडली ना झटपट बनणारी ज्वारीच्या पिठाची चकली? तर तुमच्या गौराईसाठी अशी चकली नक्की बनवा. चकलीचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फेसबुकवर इन्स्टावर फॉलो करा. भेटू अशाच एका गोडधोड रेसिपीसह.